नमस्कार, मी Jaishree Gaikwad, Jaishree Gaikwad या यूट्यूब चॅनलवरती आपल्या छोट्याशा किचनमध्ये सर्वांचं स्वागत. तर इथे आज आपण बनवणार आहोत इडली. तर इडलीसाठी मी रेशनचे तांदूळ वापरलेले आहेत, पण तांदूळ आणि डाळ भिजत घालायचा मी व्हिडिओ काढायचा विसरून गेले, त्यासाठी मी डायरेक्ट मिक्सरला लावून घेतलेलं मिश्रण दाखवते. मी दोन दोन ग्लास तांदूळ आणि अर्धा ग्लास उडीद डाळ वापरलेली होती आणि हे काल सकाळी नऊ दहा वाजता मी भिजत घातलं होतं आणि रात्री जेवण झाल्यानंतर दहा अकराला मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये एक चमचा खायचा सोडा टाकून ते रात्रभर भिजत ठेवलेलं होतं. रात्रभर भिजत ठेवल्यामुळे पीठ एकदम फुलून येतं, एकदम डबल टिबल त्याचा आकार होतो आणि मस्त क्रीमी त्याचं लिक्विड होतं. हे बघा. आणि खायचा सोडा टाकल्याशिवाय इडली स्पंजी किंवा ते म मऊ सॉफ्ट होत नाही, पण काही व्हिडिओमध्ये खायचा सोडा टाकलेलं दाखवतच नाही आहेत, माहीत नाही का दाखवत नाहीत, पण खायचा सोडा टाकणं गरजेचं आहे त्यामध्ये. हे बघा, मी भांड्याला इडलीच्या भांड्याला तेल लावून त्यामध्ये हे इडलीचं मिश्रण टाकते. इडलीचं भांडं मी गरम करायला पाच मिनटं झालं ठेवलेलं होतं गॅसवर. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकू वाटलं तर लिंबू थोडासा टाकायचं, भांडं काळं पडणार नाही यासाठी. आणि यामध्ये मिश्रण टाकून मी हे गॅसवर ठेवते आणि आपल्याला हे एकदम झाकण ठेवून त्यावर जड वस्तू काहीतरी ठेवायची आहे आणि दहा किंवा बारा मिनटंच आपल्याला हे कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे, कारण जास्त वेळ ठेवलं तर इडली कडक होते. कडक म्हणण्यापेक्षा थोडीशी निब्बर होते ते, आणि कमी वेळ शिजवलं तर एकदम सॉफ्ट होते, सॉफ्ट आणि स्पंजी होते, एकदम हलकी फुलकी. आणि हे बॅटर फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही आहे, एकदम गरम जागी ठेवायचं आहे आपल्याला ते. चांगलं पीठ आंबून येतं स सकाळी, त्यासाठी. इथे बघा मी दहा बारा मिनटं गॅसवर ठेवलेलं आहे आणि बंद करून थोडा वेळ ठेवून आता ही इडली काढलेली आहे. इडली आपली झाली का नाही चेक करण्यासाठी मी ते चाकूचाही केलेला आहे. चाकूमध्ये बुडवून बघितला, चाकूला जर लागलं तर आपली इडली झालेली नाही आणि चाकूला जर काही लागले नाही, जशाला तसा चाकू बाहेर आला तर समजायचं की इडली झालेली आहे. शिजवायला ठेवल्यानंतर एक दोन वेळेस चेक करायचं, नंतर मग बंद करायचं. हे बघा एकदम परफेक्ट आकार आणि खायचा सोडा वापरल्यामुळे एकदम स्पंजी आणि हलकी फुलकी होते ते.
इथे बघा आकार कसा दिसतो इडलीचा, हे बघा. आणि बुडाला चिकट चिकटू नये म्हणून मी त्याला तेल लावून घेतलेलं होतं पहिलं. बाहेरून विकत घेऊन खाण्यापेक्षा घरी हे वेळ लागतो भरपूर, पण आपल्याला तेवढा वेळ काही भिजवत असं सारखं कंटिन्यू चालून नसतंय त्याचं, थोडा थोडा वेळ लागतो. इथे नारळाची चटणी आणि सांबार बनवलेला आहे मी. आता इडली मी कढईमध्ये काढून घेते. तर चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी खरंच आवडली असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. अशाच अनेक व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड केलेले आहेत, तर नक्की पहा आणि तुम्हाला रेसिपी आवडली का नाही हे सांगा. हे बघा इडली किती एक जाळीदार झालेली आहे, या इडलीवरून समजतंय. इडली करणं काही अवघड नाही, पण त्याच्या टिप्स माहीत पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवलं तर इडली एकदम मस्त होते. तर आपली इडली तयार झालेली आहे आणि ते मी खाण्यासाठी प्लेट तयार करून घेते. मी इडलीचा शॉर्ट व्हिडिओ यूट्यूबला टाकलेले होते आणि मस्त व्ह्यूजही आले त्याला, सबस्क्राईबही थोडेसे वाढले. हे बघा मी ते सांबार घेते. प्लेट एकदम तयार आहे खाण्यासाठी. तर कोणाकोणाला इडली आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मला जमली आहे का नाही हेही सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा.